ओके, तो आ गए फिर से. पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघूया एक नवा टॉपिक, use Unless. सेंटेन्समध्ये Unless कधी वापरायचं ते आपल्याला शिकायचं आहे. बघा, SSC आणि HSC exam मध्ये आपल्याला वारंवार do as directed मध्ये क्वेश्चन विचारला गेलेला आहे की अनलेसला सेंटेन्समध्ये यूज करायचं. आता बघा, सेंटेन्सचे काही रूल आहे. Unless वापरायचं म्हणजे काय माहिती का? रूल आहेत. मग काय रूल आहेत, हो की नाही? बघा, ज्यावेळेस कंडिशनल सेंटेन्स आपल्याला बोलायचं असेल त्यावेळेस आपण काय करणार आहे? अनलेसचा वापर करणार आहे, हो की नाही? येस. मग बघा, जर सेंटेन्स मध्ये if not असेल तर ते काढून टाकायचे आणि तिकडे काय यूज करायचंय माहिती का? Unless use करायचंय. जर सेंटेन्स मध्ये don't, doesn't and didn't जर यूज केलेला असेल तर त्यानुसार काळानुसार काय करायचंय? वर्बचा आपल्याला वापर करायचा आहे. जर don't use केलेला असेल तर V1 घ्यायचंय, ते रिमूव्ह करायचं डोंट आणि V1 घ्यायचंय. डझंट यूज केलेला असेल तर डझंट आपल्याला काढून टाकायचंय आणि त्याच्याऐवजी आपल्याला V1 plus S किंवा एस काय करायचं आपल्याला प्रत्यय लावायचे. त्यानंतर डिंट जर यूज केलेला असेल तर आपल्याला सेंटेन्स मध्ये काय करायचंय माहिती का? डिंट रिमूव्ह करायचं आणि तिथे काय करायचंय? V2 use करायचं आहे. आणि जर सेंटेन्स इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असेल, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, तर त्या सेंटेन्स मध्ये सब्जेक्ट नसतो, हो की नाही? मग सब्जेक्ट म्हणून काय घ्यायचंय माहिती का? यू आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता बघा, सेंटेन्स सुरुवात कशी करणार मग आपण? बघा, सेंटेन्सच्या सुरुवातीलाच आपण काय वापरत असतो? Unless वापरत असतो. सेंटेन्सच्या सुरुवातीला आपण काय करायचंय? Unless use करायचं आहे, हो की नाही? मग बघा, if remove करायला सांगितलंय आपल्याला आणि सेंटेन्सच्या सुरुवातीला आपण काय करणार आहे? Unless use करणार आहे. Unless दे, आता हा डोंट आपल्याला रिमूव्ह करायचा आहे रे, don't remove करून टाकायचा, हो की नाही? आणि मग आपल्याला काय घ्यायचं माहिती का? Study regularly they can not pass असं सेंटेन्स होईल. बस एवढंच तुम्हाला सेंटेन्स मध्ये करायचंय आणि एवढं केलं की तुम्हाला इकडे एक मार्क मिळणार आहे. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला एक मार्क तुमचा कोणीही हिसकावू शकत नाही, ओके नाही? बघा, if they don't study regularly they can not pass. Unless they study regularly they can not. जर त्यांनी अभ्यास केला नाही ना तर ते पासच होऊ शकत नाही असं आपण बोलतोय, ओके नाही? कंडिशन दाखवतोय. कोणती कंडिशन आहे? अभ्यास करण्याची, ओके नाही? अगर उन्होंने पढ़ाई नहीं की तो वो फेल हो सकते हैं भाई, ओके नाही? तर आपल्याला अभ्यास करायचा आहे. तुम्ही अभ्यास करताय म्हणून व्हिडिओ बघताय, बरोबर की नाही? आणि एक एक मार्क आपला महत्वाचा आहे. एक मार्क की किंमत तुम क्या जानो विद्यार्थी बाबू, हो की नाही? असं आपण म्हणू शकतो. येस. तर इतकं सोपं आहे, काहीच नाही. आपल्या हातचे मार्क आहेत हे आणि विद्यार्थी काय करत नाही, फक्त लक्ष देत नाही आणि त्यामुळे त्यांना हे sentences जमत नाही. येस, सेकंड सेंटेन्स बघा, इफ चिकू भैया बोले तो विराट, अपना विराट अभी फॉर्म में नहीं है, राइट? If Virat don't play well, if Virat don't play well, we cannot win, we can't win करूया आपण, can't win the match. Yes, जर विराट चांगला खेळला नाही ना तर आपण काय होणार आहे, ही मॅच जिंकू शकणार नाहीये. बाकीच्यांचा आपल्याला भरोसा नाही, आपल्याला विराटवर भरोसा आहे, हो नाही काय? चलो हारने के बाद भी मॅच जिता देता है वो. येस. मग बघा, if Virat don't play well, we can not win the match. मग आपल्याला काय करायचं माहिती का, सेंटेन्स मध्ये अनलेसचा वापर करायचा. आपल्याला काय सांगितलं बोर्डनं, आता बोर्डला पण दाखवू देऊ, आपल्याला सगळं जमतंय, अभ्यास केलाय आपण, हो की नाही, कॉपीच्या भरोश्यावर नाही आपण. If Virat don't play well, we can not win the match. Yes, unless, if remove करणार, आपल्याला सांगितलंय नाही का, if remove करायचं, if not remove करायचं आणि तिथं Unless वापरायचं. मिनिंग सेम आहे, दोघं एकमेकांना काय करतात, रिप्लेस करत असतात, हो की नाही. If not unless, हो की नाही, unless Virat don't play well, we can't win the game. सगळं विराटवर येऊन बसले. येस, समजतंय, जमतंय. चला चला थर्ड वाला सेंटेन्स बघूया आता. इकडे बघा, सेंटेन्स आहे if father doesn't give money, Sumit can't go to picnic. बघा, जर सुमितच्या वडिलांनी पैसेच दिले नाही, हो की नाही, तर सुमित पिकनिकला जाऊच शकत नाही. मग हे सेंटेन्स कसं होईल सांगा बरं मला. येस, हे सेंटेन्स कसं होईल? मग बघा सेंटेन्स कसं होईल, तर मग बघा आपण बघूया. मग आपल्याला काय करायचं, या सेंटेन्स मध्ये Unless use करायचंय. मग Unless use करत असताना आपण काय करणार, Unless father आता इथला डज आपण काढून टाकणार, हो की नाही? डज आपण काढून टाकणार. डज जर काढून टाकलं तर काय होईल बरं? काय घेणार मग आपण? बघा, वर्ब प्लस एस किंवा ईएस घेणार, हो की नाही? आणि एस कधी घ्यायचं आणि ईएस कधी घ्यायचं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बघा, Unless फादर गिव्ज, हो की नाही? इथं काय होईल मग? Gives. Unless father gives money, Sumit can't go to picnic. Yes, unless father gives money, Sumit can't go to picnic. जोपर्यंत, हो की नाही, सुमितचे वडील त्याला पैसे देणार नाही तोपर्यंत तो पिकनिकला जाऊ शकत नाही. येस, जर त्याच्या वडिलांनी पैसे दिले नाही तर सुमित पिकनिकला जाऊ शकत नाही असा त्याचा अर्थ होतो. येस, सेंटेन्स पुढचं बघूया. फोर्थ वाला सेंटेन्स आपण बघूया. If he wasn't very ill, he would be at work. बघा, जोपर्यंत तो खूप आजारी पडत नाही तोपर्यंत तो कामावरच असेल, हो की नाही? कंडिशन आहे, हो की नाही? आमचे जे कॉर्पोरेट मध्ये असणार जे मित्र आहे ते पण जोपर्यंत ते पूर्ण आजारी पडत नाही, हो की नाही, तोपर्यंत ते कामावरच असतात. येस, आमचा मित्र त्याला कधी फोन करा तो तर बिझीच असतोय फोन. येस, कोणाशी बोलतोय ते नाही माहिती फक्त. येस, मग कसं होईल बरं सेंटेन्स काय होईल? चला बोला, चला सांगा. Yes, unless he was very ill, he would be at work. बस एवढंच होणार या सेंटेन्स मध्ये, बाकी काहीच नाही. Yes, unless he was very ill, he would be at work. I hope तुम्हाला हे समजत असेल. जर समजलं नसेल तर कमेंट करा, आपण आणखी त्याला डिस्क्रिप्टिव्ह मध्ये शिकण्याचा प्रयत्न करू, आणखी थोडंसं लेंदी करू त्याला, आणखी थोडंसं डीप मध्ये नॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याला मोठा पण करूया आपण या व्हिडिओला. तर आवडला असेल, समजला असेल, I hope तुम्हाला समजलं असेल तर लाईक करा आणि तुम्हाला पुढे कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ पाहिजे ते आम्हाला कमेंट करा. Thank you.